राम आणि सतीश समोरासमोर कुस्ती चालू आहे. गोटना डावाची पोषण घेतो आणि दोघांसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या. शाबास गोटना. मानेवरती 100 किलोचं वजन पडलेला, याच्यासाठी पैलवानाच्या मानेत जीव असावा लागतो. पैलवानाच्या मानेतला जीव संपला, कुस्ती संपली. नागाच्या मानात ताकद असते म्हणून नाग फणा काढू शकतो. हत्तीच्या मानात ताकद असते, हात सोंड वर करू शकतो. बैलाच्या शिंगात ताकद आहे, बैल माती उकरू शकतो. तसा पैलवानाच्या मानेतला जीव गेला, कुस्ती गेली. आपल्या मानव 100 किलो टाकल्यावर कसं होतंय बघा. हो, घट्ट कुस्ती आहे. बघता बघता काही सेकंद भूतकाळात जमा झाले. जबरदस्त कुस्ती, भारदस्त मैदान, सिद्धनाथ यात्रा. घट्ट कुस्त्या चालू आहे. गोटना आणि राम खालून निघण्याच्या विचारात. जबरदस्त कुस्ती चालू आहे आणि खालून निघण्याच्या विचारात राम दुहेरी पटाची पकड घेतो. छातीचा बोजा पाठीवरती टाकला आणि पाय ताणले सतीशना. इकडे प्रकाश सोर, प्रकाश नरोटे, विजय वाघमोडे आणि रमेश वाघमोडे पंच आहे. प्रत्येक मैदानाला कुठल्या तरी पंचाची नियुक्ती करावी लागते बाहेरच्या. पण इथं कुस्ती खेळलेले सगळे जुने पैलवान, हो, कुस्तीतला बारकावा करणारी मंडळी. गती घ्या, गती असेल तर प्रगती आहे. याच वयात गती घ्यावा लागते. यशाचं शिखर गाठत असताना अपयशाला खचायचं नसतं. हो, तवाही साध्य होत असत.
गोपना पंचाने फिरतरा. हो, दोघांसाठी एवढ्या टाळ्या करा की ज्युनियर पोझिशनला कुस्ती आहे. हाजीर तो वजीर. बच गयो, दोनों बच गयो. अरे बाप रे बाप, याला म्हणायचं कुस्ती आणि पंचाचा निर्णय. पंचाचा निर्णय संपलेल्या कुस्तीमध्ये सतीश मुळे हा पैलवान विजय झालेला. सिद्धनाथाच्या नावाने मी कुस्ती हनुमंतराव शेंडगे सर्वांचा आभार मानतो आणि कुस्ती मैदान संपल्याचं जाहीर करतो. यात्रा कमी.